नमस्कार, जय शिवराय शेतकरी मित्रांनो. शेतकरी राज्य शासनाच्या माध्यमातून जे काही पॅकेज मागील काही काळामध्ये घोषित करण्यात आलं होतं एकतीस हजार कोटी रुपयाचं, त्या पॅकेजमधील जे की दुसरा टप्पा आता अनुदानाच्या स्वरूपात शेतकऱ्यांमध्ये वाटपाची प्रक्रिया आता सुरुवात करण्यात आली आहे, सुरू झालेली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे देखील येण्यास सुरुवात झालेली आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना पैसे तिथे भेटलेले नव्हते त्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये भेटणार आहे किंवा जे पहिल्या टप्प्यामध्ये काही शेतकऱ्यांना कमी पैसे तिथे भेटले होते ते राहिलेले पैसे दुसऱ्या टप्प्यामध्ये भेटणार आहे. आणि जवळपास या दुसऱ्या टप्प्यामध्ये जवळपास दीड लाखाहून एक लाख सत्तर हजाराहून अधिक शेतकरी राज्यातील अपात्र ह्या जे की वाटपासंदर्भात किंवा या सर्व काही प्रक्रियेसंदर्भात वगळण्यात आले आहे. त्याच्यामध्ये अतिवृष्टी अनुदान असो किंवा रब्बी अनुदान असो, आता याचा नेमका काय प्रॉब्लेम आहे आणि अजूनही बरेच काही शेतकरी याच्यात वगळण्यात जाणार आहे. आता याचे नेमकं काय काय संपूर्ण काही सविस्तरमध्ये माहिती आपण थोडक्यात तिथे जाणून घेणार आहोत. नेमकं हे अनुदान प्राप्त करण्यासाठी तुम्हाला कोणत्या कोणत्या कागदपत्रांची के वाय सी वगैरे सर्व काही तर सर्व काही जे अपडेट आहे ते ह्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. तर नक्कीच व्हिडिओला पूर्ण इथे पहा आणि त्या अगोदर चॅनलवरती मात्र नवीन आला असेल तर चॅनलला देखील तुम्ही नक्की तिथे सबस्क्राईब करू शकता शेतकरी मित्रांनो. तर तुम्हाला सांगू शकतो की राज्य शासनाच्या माध्यमातून जे काही एकतीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर करण्यात आलं होतं त्याच्यामध्ये अतिवृष्टी अनुदान त्यांनी घोषित केलं होतं, त्याच्यामध्ये त्यांनी पीक विमा देखील घोषित केला होता, त्याच्यामध्ये त्यांनी रब्बी पेरणीसाठी जे काही अनुदान त्यांनी हेक्टरी दहा हजार रुपये मंजूर करण्यात आलं होतं ते देखील इथे घोषित करण्यात आलं होतं. परंतु आता शेतकऱ्यांचं म्हणणं पडलं की रब्बी पेरणीसाठी हेक्टरी दहा हजार रुपये जे अनुदान प्राप्त होणार होतं ते तर आम्हाला आमचं एक हेक्टरपेक्षा जास्तीचं क्षेत्र आहे आणि आम्हाला तिथे पाचच हजार भेटले, आम्हाला तिथे चारच हजार भेटले, आम्हाला तिथे सातच हजार भेटले, असे बरेच काही प्रश्न आहे. आणि काहींचं तर म्हणणं आहे तर आम्हाला तिथे पैसेच भेटले नाही, नेमकं याचा प्रॉब्लेम काय तर ते संपूर्ण काही माहिती आहे आणि याचं सोल्युशन म्हणजे याच्यासाठी तुम्हाला ते पैसे तुमचे रखडलेले येणार की नाही येणार आणि येण्यासाठी कोणती जे काही तुम्हाला कोणतं काय ते काम कोणतं कार्य तिथे करावं लागणार आहे, कोणत्या ठिकाणी कोणत्या केंद्रात जाऊन करावं लागणार आहे ते देखील तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही स्पष्ट इथे नक्कीच सांगणार आहे. आता इथे शेतकऱ्यांना सर्वात महत्त्वाचं अपडेट मी तुम्हाला हे सांगणार आहे आणि ते फास्टमध्ये तुम्हाला करायचं आहे, जे आहे की तुम्हाला सांगू शकतो की अठ्ठावीस ते एकोणतीस किंवा तीस नोव्हेंबरच्या अगोदर, तीस नोव्हेंबर ही शेवटची तारीख असणार आहे, आठ एकोणतीस तीस नोव्हेंबर. हालाकी तीस नोव्हेंबरला तर रविवारच आहे, परंतु एकोणतीस तारखेला शनिवारपर्यंत हे सर्व काही तुम्हाला काम तिथे पूर्ण करायचं आहे. तुम्हाला सांगू शकतो की ज्या शेतकऱ्यांचं सामायिक क्षेत्र आहे त्या शेतकऱ्यांना हे अतिवृष्टीचे किंवा रब्बीचं अनुदान तिथे प्राप्त होणार नाही शेतकरी मित्रांनो, कारण की याचा जी आरमध्ये तुम्ही मागील की काळात देखील उल्लेख बघितला असेल, बऱ्याच काही शेतकऱ्यांनी ही चूक त्यांची सुधार केली. आता ज्यांनी सुधारणा त्यांची झाली नाही अद्यापही ते तर म्हणते आमचं ॲग्रिस्टेकवरती रजिस्ट्रेशन आहे, आमचं फार्मर I D card आमच्याकडे आहे सर्व काही, तरी देखील तुम्हाला त्यांना सांगू शकतो की त्यांना तिथे पैसे ते भेटणार नाही. याच्यासाठी तुम्हाला तुमचं संमतीपत्र आणि एक कोरा बॉन्ड एक तर तुमच्या तहसील कार्यालयात जाऊन किंवा सॉरी तलाट्याकडे जाऊन किंवा तुमच्या जे की झेरॉक्सच्या सी एस सी सेंटरमध्ये व्हिजिट करून तिथे ते सर्व काही ती प्रोसेस आहे, संमतीपत्र घेऊन जायचं आहे. आणि त्याचबरोबर जे की एक कोरा बॉन्ड जो भेटतो मित्रांनो तो बॉन्ड तिथे घेऊन जायचा आहे आणि तलाट्यांच्या माध्यमातून जे काही सामायिक क्षेत्र आहे तुमचं त्याच्या माध्यमातून ते पूर्णतः प्रोसेस करेल आणि तुमचे पैसे तुमच्या खात्यावर तिथे टाकून देण्यासाठी तुमचं एक अकाउंट ते चुनाव तिथे करेल. तर हेच एक मेन प्रॉब्लेम जे शेतकऱ्यांचा आणि त्याचं हेच एकमेव सोल्युशन आहे आणि ते फास्टमध्ये करायचं आहे. खरं तर हे सोल्युशन जे की अठरा नोव्हेंबरच्या अगोदरच करायला पाहिजे होतं सर्व काही काम, परंतु शेतकऱ्यांना आपला देखील याच्यावरती व्हिडिओ बनवण्यात खूप विलंब इथे झालेला आहे. तरी देखील काही अडचण नाही, तुम्ही जर कधी तीस नोव्हेंबरपर्यंत जर कधी हे केलं तर तुम्हाला अतिवृष्टी अनुदानाचे आणि रब्बी अनुदानाचे जे की पहिल्या टप्प्यापासून रखडलेले पैसे तुमच्या ते खात्यात नक्कीच तिथे येऊन जाईल. आता तुम्हाला सांगू शकतो शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये आता कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना कशा प्रकारे कोणतं अनुदान इथे भेटणार आहे. तुम्हाला सांगू शकतो की ज्या शेतकऱ्यांना अद्यापही रब्बी अनुदान ते प्राप्त झालं नव्हतं तर त्या शेतकऱ्यांना देखील अनुदान इथे प्राप्त होणार आहे. आणि जे की सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितले जे शेतकऱ्यांचे प्रश्न होते की आम्हाला तर हेक्टरी दहा हजार रुपये जर मंजूर झाले रब्बी पेरणीसाठी अनुदान तिथे तर आम्हाला आमची एक हेक्टरपेक्षा जास्तीची जमीन तरी आम्हाला पाच हजार चार हजारच भेटले. तर मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो की तुमच्या बाधित क्षेत्रानुसारच तुम्हाला हे पैसे तिथे देण्यात येऊ लागले, जे की रब्बी पेरणीसाठी किती क्षेत्र तुमचं योग्य आहे आणि त्या क्षेत्राच्या माध्यमातून प्रति गुंठ्याच्या माध्यमातून सर्व काही पैसे तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर राज्य शासनाच्या माध्यमातून करण्यात येऊ लागले. तर हेच एकमेव कारण आणि हेच एकमेव उत्तर याचं आहे शेतकरी मित्रांनो. आणि ज्या शेतकऱ्यांना अद्याप अतिवृष्टी अनुदान प्राप्त झालं नाही त्यांना जे आहे की ते एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत हे अतिवृष्टी अनुदान आणि त्याचबरोबर रब्बी पेरणीसाठी जे काही मंजूर झालेलं अनुदान आहे ते प्राप्त होणार आहे. आणि राहिला प्रश्न शेतकरी आता पीक विमा संदर्भात, तर पीक विमा संदर्भात आपण एक मागील देखील व्हिडिओ केलेला आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्याच काही शेतकऱ्यांनी ह्याच कमेंट केला होता नेमकं पीक विमा हा कोणत्या पिकासाठी शेतकऱ्यांना भेटणार आहे, तर ते देखील तुम्हाला इथे सांगू शकतो शेतकऱ्यांना, कारण त्याच्यामध्ये हा सरसकट स्वरूपामध्ये हा पीक विमा इथे मंजूर आहे, परंतु याची वाटपाची प्रोसेस काही ठिकाणी झालेली आहे तर काही ठिकाणी अद्यापही नाही. कारण की राज्य शासनाच्या माध्यमातून जे एक आहे की पीक विमा कंपन्यांना दोन हजार पंचवीसचा जो काही विमा हप्ता शेतकरी मित्रांनो खरीप हंगामाचा तो अदा तिथे करण्यात आलेला आहे. आता त्याच्या माध्यमातून पुढील प्रोसेस त्यांची चालू आहे वाटपा संदर्भाची, परंतु क्लेम तर कॅल्क्युलेशन कोणतंच नाही, क्लेमही दाखल नाही, सरसकटच्या स्वरूपात हा पीक विमा आहे. तर याच्यामध्ये जर कधी तुम्ही सोयाबीन, कपासी आणि इतरही काही पिकांसाठी हा पीक विमा इथे मंजूर आहे शेतकरी मित्रांनो, आणि तो लवकरात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे, एक तर नोव्हेंबरच्या एंडिंगपर्यंत किंवा डिसेंबरच्या दहा डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत अशी तरी माहिती पीक विमा संदर्भातील आहे. मला आपल्यासोबत देखील शेअर करा. मागील व्हिडिओमध्ये देखील ते सर्व काही सांगितलं होतं, ज्या काही कमेंट होत्या त्याचं उत्तर देण्याचं काम आपण इथे केलेलं आहे. आणि हां नक्कीच ते नक्कीच तुमचं सर्व काही संमतीपत्र आणि एक कोरा बॉन्ड घेऊन तर तुमच्या तलाठी किंवा तुमच्या एखाद्या आसपासच्या चांगल्या सी एस सी सेंटरला जाऊन जिथे तुमचे सर्व काही कामे ऑनलाईन तुम्ही करत असतात तिथे करून हे सर्व काही कार्य तुम्ही लवकरात संपन्न करणार असता तुम्हाला राहिलेलं रखडलेलं ते अनुदान तिथे प्राप्त होणार नाही. अशी तरी माहिती सध्या स्थितीला शेतकरी म्हणून व्हिडिओ माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर नक्कीच तुम्ही लाईक देखील करू शकता आणि पुढील पण असलेच महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलमध्ये नक्कीच इथे सबस्क्राईब करा. तर मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.